नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग करणार आहोत. तर मी इथं पेपर पॅटर्न घेतलेला आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपले पेपर पॅटर्न आहे. पाठीमागचा भाग, मुंडा, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाह्य स्टेपलर केलेलं असतं. आणि असेच अठ्ठावीसपासून पन्नासपर्यंत तुम्हाला पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळून जातील. तसेच सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. कटोरी, prince cut, four tucks, boat neck. बोटनेकमध्ये तीन प्रकार आहेत. सब्यसाची आहे, ड्रेसचे आहेत, नऊवारी साडींचे आहेत. जर तुम्हाला हे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला माझा पूर्ण सपोर्ट असतो. कुठल्याही प्रकारच्या तुमच्या ज्या अडचणी असतील कटिंगविषयी, स्टिचिंगविषयी, त्या अडचणी मी पूर्ण सोडवत असते. तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. इथं आपण छत्तीस साईजचं थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग घेतलेली आहे. आता आपण हे पार्ट ठेवणार आहोत. मी डिझाईनची बाही बनवणार आहे आणि जरा वेगळ्या पद्धतीची डिझाईनची बाही आहे ही. तर त्यासाठी पेपर पॅटर्न मी तुम्हाला आधी ठेवून दाखवते की कशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करायचे आहे. अशा पद्धतीने आपण पेपर पॅटर्न ॲडजस्ट करून इथं बाही बसवू शकतो, पण मी यामध्ये बाही बसवणार नाही. सेम माझ्याकडे असाच एक पीस आहे, दोन पीस माझ्याकडे होते सेम कलरचे, सेम डिझाईनचे, तर मी त्याच्यात बाही बसवणार आहे, कारण बाही मोठी आहे, यामध्ये बाही बसणार नाही. मी तुम्हाला पीसची साईज पण सांगते किती सेंटीमीटर आहे असं. सत्याहत्तर सेंटीमीटर हा पीस आहे, बघू शकता तुम्ही. पंच्याहत्तर पकडलं तरी चालेल, पंच्याहत्तर सेंटीमीटर किंवा सत्याहत्तर सेंटीमीटरमध्ये छत्तीस साईजची दहा इंचची बाही बसत नाही आणि डिझाईनची बाहीही बसत नाही. तर मी इथं डिझाईनची बाही घेणार आहे. त्यासाठी पीस सेम कलरचा आहे माझ्याकडे. तर हे पार्ट कसेही ॲडजस्ट केले तरी चालतील. मी अशा पद्धतीने ॲडजस्ट करणार आहे.
शक्ति एक सौ तेरह, टीम नील एक सौ अठरा और टीम सम्मान एक सौ छब्बीस।
अशा पद्धतीने मी हे पार्ट ठेवून घेतलेले आहेत, बघू शकता. इथं थोडा अखंड कापड निघेल, तो आपल्याला कशालाही यूज करता येईल. हा आपण कापड निघणार आहे, तोही आपल्याला यूज करता येईल. तर आपण आता टिक करून घेऊयात.
फाइनल शोडाउन में तीन फाइनल शोडाउन होगा तीनों के बीच। कैप्टन, बताइए आप तीनों की टीम में से कौन कौन? सर, मेरी टीम से रिप्रेजेंट करेंगे मोहम्मद।
अशा पद्धतीने मी इथे टिक करून घेतलेला आहे. हा आहे पाठीमागचा भाग.
Oh my God! और सर, टीममेट्स आ रहे हैं लोकल से युवराज काटू एंड पवनीत।
Welcome to the M P Hasan Raja.
तर मी ते पंच्याहत्तर सेंटीमीटरमध्ये पार्ट कसे ठेवायचे ते तुम्हाला ॲडजस्ट कसे करायचे ते दाखवलेलं आहे. पंच्याहत्तर सेंटीमीटरमध्ये तुमची तीन ते चार इंचची बाही आणि छत्तीस साईजचा तयार उंची पंधरा इंचचं ब्लाऊज बसेल. अशा पद्धतीने आपण इथं टिक करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. चार पार्ट आपण इथं टिक केलेले आहेत. बाही बाकी आहे. बाही तुम्ही इथं नसेल बसवल तर इथं सुद्धा बसवू शकते, बाही या जागेतही बसू शकते. आणि मी जसं दाखवलं तुम्हाला, जर तुम्हाला डिझाईन उभी हवी असेल तर ह्या साईडला बसवायची आहे आणि आडवी डिझाईन जरी तुम्हाला चालत असेल तर इथं आपली पूर्ण बाही बसते. या साईडला जर बाही बसवली तर काखेमध्ये थोडा थोडा जॉईंट द्यावा लागतो.
जो टीम जीतती है उस टीम का नाम है टीम
आणि आपल्या पेपर पॅटर्नवरती सध्या ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये सात डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री अगदी फ्रीमध्ये मिळत आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी कात्रीसुद्धा दाखवली आहे कशा पद्धतीची कात्री आहे.
उनका काम कर रहे हैं मनीष, उनके टीम का जो कटिंग है उसमें उन्होंने सेफ कटिंग किया और उसमें उन्होंने स्क्रूइंग
पुन्हा मी कात्री दाखवते तुम्हाला. क्रॉसपट्टी आपली कट झालेली आहे. पेपर पॅटर्नवरती अशा पद्धतीची कात्री अगदी फ्री आहे.
Thank you so much.
सध्या पेपर पॅटर्नवरती आपली ऑफर चालू आहे. डिझाईनच्या सात बाह्या आणि एक कात्री अगदी फ्री आहे. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर माझा पूर्ण सपोर्ट असतो. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कटिंगमध्ये स्टिचिंगमध्ये अडचणी आल्या तर त्या अडचणी मी कॉलवरती सोडवत असते.
दो आर्टिस्ट में से एक तो मैं चूज करूंगा जो जाएगा सीधे ट्रांसपोर्ट सिक्स के फाइनल। सो वो दो नाम पहला नाम तो जिसकी वजह से आज मैं ऑलंपिक बना हूँ, अंकुर कोहली।
और दूसरा नाम वो है जिसने मुझे सबसे ज़्यादा इम्प्रेस किया यहाँ पर प्रतीक
आपला साईड पार्ट कट झालेला आहे. आता गळ्याची जी बाजू आहे ती कट करणार आहोत. पुढचा भाग
मैं उन सभी आर्टिस्ट की not only your last
three पीसमध्ये शक्यतो पुढचा भाग ओपनच असतो, म्हणजे पुढच्या भागाला आपण हुकलूक पट्टी घेत असतो.
देखने के बाद डिसीजन लेता हूँ कि कौन फाइनलिस्ट
आणि मी जे पेपर पॅटर्न देते त्यामध्ये सगळं प्रकाराचे पेपर पॅटर्नमध्ये मी सगळं शिलाई मार्जिन वगैरे वाढवून दिलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला वाढवायची काही गरज येत नाही.
वो
शोल्डर मुंड्यामध्ये पण चेंजेस करायची गरज येत नाही.
प्रतीक सूद।
अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेले आहे. मी अस्तर आधीच कट केलेलं आहे, पण कापडवरती तुम्हाला, कारण पीस आपण जे अस्तर असतं ते आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो, पण बऱ्याच महिलांचा पीस कमी असतो, तर त्यामध्ये थ्री पीस प्रिन्सेस कटची तुम्हाला कशी कटिंग करायची, कसे पार्ट ठेवायचे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे आपले चार पार्ट झाले. आपल्या ब्लाऊजला थ्री पीस प्रिन्सेस कटचे पाच पार्ट लागतात, तर एक पार्ट आपला बाकी आहे तो म्हणजे बाही. आता बाहीची कटिंग कशी करायची, यामध्ये तर छोटी बाही बसली असती, पण मला मोठी डिझाईनची बाही बसवायची आहे. तर माझ्याकडे सेम कलरचा पीस आहे, काहीही फरक नाही पीसमध्ये. तर ही जी डिझाईन आहे मी ही आडवी घेणार आहे, उभी घेता येणार आहे, पण या साईडला पीस माझा शिल्लक राहतोय. आणि उंचीमध्ये हे बरोबर बसतंय. सतरा इंच मला उंची हवी आहे, कारण सोळा ते सतरा इंच आपल्याला उंची घ्यायची, दहा इंचमध्ये सहा ते सात इंच आपल्याला ॲड करायचे त्या डिझाईनसाठी. मी तुम्हाला उंची पण मोजून दाखवते. अशा पद्धतीने मी इथं टिक करून घेतलेला आहे. फक्त आपल्याला एकच आकार द्यायचा आहे, दोन आकार दिलेले नाहीत, मी सिंगलच आकार दिलेला आहे. आणि ही बाहीची उंची मी मोजून दाखवते. ही जी बाही आहे ही दहा इंच आहे, हिच्यावरून आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. जी दहा इंचची बाही आपल्याकडे आहे तिच्यावरून वाढवून घ्यायचं आहे.
बघू शकता सतरा इंच मी घेतलेला आहे. हा जो काट आहे हा मी कट करणार आहे. सतरा इंच उंची घेतलेली आहे मी, जेणेकरून आपली जी तयार उंची ती यामध्ये कमी होते. उंची प्लस सहा ते सात इंच वाढवायचे, उंची प्लस सहा ते सात इंच, जी काही तुमची उंची असेल त्यामध्ये सहा ते सात इंच वाढवायचे. डिझाईनमध्ये कापड हा कमी होतो. कुठल्या प्रकाराची डिझाईन करणार आहे हे तुमचं लवकरच लक्षात येईल, लवकरच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर हा जो कापड शिल्लक राहिलेला आहे आता हा आपल्याला कशालाही यूज करता येईल. जर तुमच्याकडे अशाच प्रकारे कापड शिल्लक असेल तर अशाच कलरचा ड्रेसला तुम्ही पॅच सुद्धा लावू शकता. तर ही जी बाही आहे याला आपल्याला डिझाईन तयार करायची असते, तर त्यासाठी मी इथे अगदी मधोमध खाचे पाडून घेते. बाहीला अगदी मधोमध आपल्याला खाचा पाडून घ्यायचा आहे. वरती अगदी मधोमध खाचा पाडायचा आहे. आता हिला डिझाईन कशी करायची मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग आणि डिझाईनची बाही कटिंग कशी करायची ते बघितलेलं आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.